पुण्यात अपघाताचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढत असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. त्यात भर पडते ती drink अँड ड्राईव्ह मुळे होणाऱ्या अपघातांची. अशातच बाणेर येथील अपघातामुळे पुन्हा एकदा हा विषय चर्चेत आला आहे. बाणेर येथे एका चारचाकी गाडीने तब्बल चार ते पाच वाहनांना धडक दिली आहे. धक्कादायक म्हणजे रात्रीच्या अंधारात नव्हे तर दिवसाढवळ्या वर्दळीच्या ठिकाणी लोकांसमोरच हा सर्व प्रकार घडला आहे आणि त्याचे व्हिडिओ आता सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. नेमकं काय घडलं आणि हा अपघात कसा झाला याविषयी सविस्तर जाणून घेऊयात. मात्र ननावरे सर्व्हिस रोडवर गुरुवारी सायंकाळी ही घटना घडली. एका भरधाव येणाऱ्या चारचाकी गाडीने स्कूल बससह चार गाड्यांना धडक दिली. धक्कादायक म्हणजे या गाडीचा चालक हा एकोणीस वर्षीय तरुण आहे. ऋतिक श्याम बनसोडे असं या तरुणाचं नाव असून त्याने आपल्या चारचाकी गाडीने आधी स्कूल बसला धडक दिली. त्यानंतर तो सरळ सूस पाषाण रोडकडे गेला. त्या रोडवरती पुढे शिवशक्ती चौकात त्याने दुसऱ्या एका चारचाकीला धडक दिली. त्यानंतर पुढे ननावरे चौकात असलेल्या गॅरेज समोरील काही गाड्यांनाही त्याने धडक दिली आणि यामध्ये गाड्यांचं प्रचंड नुकसानही झालं आहे. या मोठ्या अपघातानंतर लोकांची एकच गर्दी या ठिकाणी जमली होती. त्यानंतर बाणेर विभागातील ट्रॅफिक पोलीस निरीक्षक रजनी सरोदे यांनी घटनास्थळाला भेट देऊन वाहतूक सुरळीत केली. दरम्यान गाड्यांना धडक दिल्यानंतर हा चालक पळून जात होता. त्यावेळेस त्याला नागरिकांनी थांबवण्याचा प्रयत्नही केला, मात्र तो काही थांबला नाही. अखेर नागरिकांनी त्याच्या गाडीवर दगडफेकही केली. तसंच काही तरुणांनी या गाडीचा पाठलाग करून ती गाडी अडवली आणि चालकाला पोलिसांच्या ताब्यात दिलं. ही संपूर्ण घटना घडली त्यावेळेस चालकाने मद्यप्राशन केल्याचं देखील निदर्शनास आलं होतं. दरम्यान हा चालक आता बाणेर पोलिसांच्या ताब्यात असून त्याची वैद्यकीय तपासणीही करण्यात आली आहे. या अपघातात कोणीही जखमी झालं नाही, मात्र गाड्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. या प्रकरणाचा पुढील तपास आता बाणेर पोलीस करत आहेत. या अपघाताची दखल आता कोथरूडचे आमदार चंद्रकांतदादा पाटील यांनी घेतली असून याविषयीची सविस्तर माहिती त्यांनी दिली आहे.
म्हणजे आता मी बाणेर बालेवाडीमध्ये काल जो ॲक्सिडेंट झाला, एका दारू पिऊन मुलाने दहा बारा वाहनं उडवली, तिथे जाऊनच इथे आलो, त्याला पकडलं आहे.
आम्हाला असं वाटतं, जे कोणी आमच्यावर राज्य करतात त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांना दाखवलं. बाबासाहेब आंबेडकरांनी दाखवलेला आमचा जो प्रियंबल आहे, त्या प्रियंबल मध्ये म्हणजे काय, तर प्रियंबल म्हणजे ध्येय आणि उद्दिष्ट, या देशाचं ध्येय आणि उद्दिष्ट, या देशाच्या ध्येय आणि उद्दिष्टाप्रमाणे आपल्याला चालावं लागतं.
त्याच्यावर प्रचंड प्रचंड जामीन न मिळणारी कलमं लावली आहेत, त्याला आता कोर्टात उभं करतायत आणि चांगली पंधरा दिवस त्याची पी सी घेऊन कोण तू तर शोध लागला.
आणि मग आम्हाला जेव्हा पाहायला मिळतं की या देशावरती जे राज्य करते त्यांना समताच मान्य नाही, जे हिंदुत्वाची भाषा करतात, जे सावरकरांची भाषा करतात, अशा लोकांचं आमचं जमणार नाही.
मराठवाड्यातला एक सामान्य तरुण केअरटेकर म्हणून आला आणि ज्यांच्या घरी केअरटेकर होता त्यांचीच दारू प्याला, त्यांची गाडी घेतली आणि बाहेर पडला. तर अशा घटना घडत असतात, घडू नये, पण पुणे पोलीस हे खूप अलर्ट आहे, ते त्याचा छडा लावल्याशिवाय राहत नाही आणि पुढे जाऊन शासन त्यांना घडवल्याशिवाय राहत नाही.
हे आंबेडकरी लोकांना सांगतो. किती पराभव झाले, परंतु आपण या पराभवाला खचणार नाही, कारण आपल्याला समता पाहिजे. जे विषमतेचा पुरस्कार करतात आणि जे हिंदुत्वाचा
दरम्यान एकोणीस वर्षीय तरुण मद्यधुंद अवस्थेत वाहनांना धडक देतो, त्यामुळे अशा चालकांवर पोलीस प्रशासनाचा धाक राहिलाय की नाही हा प्रश्न आता उपस्थित.